नमस्कार, महत्वाची बातमी पाहूया. गोविंद चॅरिटेबल सोसायटी अमरावती यांच्या विद्यमाने एकायन इंग्लिश स्कूल असदपूर येथे युफोरिया दोन हजार पंचवीस या वर्षाच्या बहुप्रतीक्षित स्नेह संमेलनाचा समारंभ भव्यदिव्य पद्धतीने आयोजित करण्यात आला होता. या चार दिवसीय कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा, सांस्कृतिक व कला स्पर्धामध्ये सहभागी होण्याची त्यांना संधी मिळाली आणि प्रत्येकाने त्यांची आपली कला कौशल्य सुद्धा सिद्ध केली. तर या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी नृत्य, विविध कलांचे सादरीकरण केले. हा सांस्कृतिक कार्यक्रम अत्यंत रंगीबेरंगी आणि उत्साही होता. या दिवशी विशेष म्हणजे आकर्षण ठरले आणि ते म्हणजे कार्यक्रमाच्या शेवटी विजेत्यांना मिळालेले पदके आणि प्रमाणपत्रे. हे प्रमाणपत्रे आणि पदके विद्यार्थ्यांच्या अथक परिश्रमाचे अ, प्रतीक होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाचे उद्घाटक म्हणून अक्षय चराटे, शहापूर येथील सरपंच उपस्थित होते, तर अध्यक्ष म्हणून तात्यासाहेब अंबादास तायडे यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला होती. प्रमुख पाहुण्यांमध्ये डॉक्टर शीतल तायडे, संस्थेच्या सचिव डॉक्टर स्मिता तायडे, संचालिका व कोषाध्यक्ष वैभव तायडे, शुभम राऊत, संस्थेचे सदस्य विनोद मावरे, पोलीस पाटील असदपूर, गिरीताई पोलीस पाटील शहापूर, प्रकाश तापडिया, रोशन गावंडे, पालक प्रतिनिधी वनमाला तायडे, शुभांगी तायडे, सविता तायडे, राखी तायडे, तेजू सगणे यांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली होती. आणि या प्रसंगी बंडू पोले, हमीद भाई, अमोल भागवत, शिवा मकोणे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच राजेंद्र तायडे यांच्या सपत्नीक सुद्धा यांचा सत्कार करण्यात आला. युफोरिया दोन हजार पंचवीस ने विद्यालयातील शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांच्या विकासाला प्रोत्साहन दिले. या कार्यक्रमाने विद्यालयातील एकता आणि सांस्कृतिक विविधतेला जपले आहे. सदर सांस्कृतिक कार्यक्रमाकरिता शालेय शिक्षिका व मुख्याध्यापिका वैष्णवी ठाकरे, शिवानी ठाकूर, सौ नियती तायडे, योगिताताई नितनवरे यांनी अथक परिश्रम घेतले व कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.